चला आज आपण तुम्हाला कोणी नसेल दाखवली ही रेसिपी बनवूया. तर हे बघा, डिश तयार आहे. नमस्कार, आज अक्षय तृतीया आहे. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, तूप टाकले आणि या तुपावर मी रवा भाजून घेणार आहे. बघा, रवा टाकला आणि ह्याच्यावर मी मस्त रवा असा भाजून घेणार आहे. चांगला खरपूस वास सुटेपर्यंत रवा मी भाजून घेणार आहे. तर ही रेसिपी ना गाईज, मी लहान होतो ना तेव्हा माझ्या आईनं कामाला जायची, तेव्हा सकाळी सकाळी ना ही हॉटेलमधून ही रेसिपी आई आम्हाला आणून द्यायची. त्या टायमाची ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी मी तर अजून कोणी केलेली बघितलेली नाही. तर मी आज ही रेसिपी एक आठवण, माझ्या आईची आठवण म्हणून मी ही बनवत आहे. तर सकाळी सकाळी नाश्ता कसा आम्ही बटर चहा बटर पाव असं नाश्ता करायचो. तर कधीतरी हे ना हॉटेल आमच्या तिथे जवळ हॉटेल होते, तर सकाळी सकाळी ना <coughs> हॉटेलमध्ये ना बसून ना लोकं ना हे शिरापुरी खायचे. तर या रेसिपीचं नाव आहे शिरापुरी. आणि तो शिरा पण कसा असायचा, पिवळा पिवळा शिरा असायचा, म्हणजे त्याच्यात कलर टाकायचे पिवळा, तर तो शिरा पिवळा असायचा. हे बघा, आता मी कलर नाही, मी केशर दुधात भिजवत ठेवते आणि पिवळा कलर येण्यासाठी हे दूध मी ह्याच्यात टाकणार आहे. म्हणजे केशर थोडा पिवळा कलर येईल ना, मग आपल्या शिऱ्यालासुद्धा पिवळा कलर येईल. तर गाईज, तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तर गाईज, तुम्ही माझी हे जी व्हिडिओ, मोठा व्हिडिओ असते ते बघतच नाही, थोडा बघत चला. काहीतरी मी नवीन नवीन टाकत असते. तरी बघा, आता एक वाटीवर साखर टाकली. हा रवा मी एक वाटीच घेतलेला म्हणून एक वाटी साखर टाकली. आणि हे गरम पाणी, एकीकडे मी पाणी ठेवलेलं उकळायला, तर हे गरम पाणी मी त्याच्यात टाकलेलं आहे. मी दूध नाही वापरलेलं, मी पाण्यात बनवलेला हा शिरा. तर हे बघा, मस्त असं पाणी आटून द्यायचं. साखर टाकली अगोदरच आणि मस्त असं हे पाणी आटून द्यायचं, शिजून घ्यायचं त्याच्यामध्ये. मी रवा ऑलरेडी शिजवलेलाच आहे तुपामध्ये, तर पाण्यामध्ये सुद्धा आपण शिजूया. आणि पाण्यात केला ना शिरा तरी पण छान होतो, दुधात केला तरी पण छान होतो. शक्यतो आपण प्रसादाला दुधामध्ये ते सगळं मापाप्रमाणे घेतो. हे कसं आपलं घरा खाण्यासाठी बनवलेलं आहे. तर मग एक वाटी रवा आणि एक वाटी साखर असंच मी घेतलेलं आहे. आणि थोडे बदाम, काजू आणि मनुके आणि आपली वेलचीपूड असं याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि साधी सिंपल रेसिपी आहे. आपल्याला आज Akshay tutriya आहे म्हणून मी बनवलेली आहे. गोड काहीतरी हवं आहे म्हणून. तर पुरणपोळ्या तर खातोच. अरे बघा, आता हे केशरचं दूध मी टाकले. आता ह्याला मस्त असा पिवळासर कलर येईल बघा. जसं आपण शिजवत जाणार ना तसं त्याला पिवळा कलर येणार. बघा, मस्त असा पिवळा कलर. आणि मला हा पिवळा शिरा पाहिजे होता म्हणून मी केशर दुधात भिजत ठेवलेलं. तर हे बघा, मस्त असं शिजून घेते आणि हळूहळू त्याला कलर येणार. तर तुम्हाला रेसिपी माझी आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की हो छान झाली रेसिपी. तर कमेंट बॉक्समध्ये कोण कमेंट करतच नाही, तर कमेंट करत चला गाईज. माझे सबस्क्राईब एवढे आहेत त्यांनासुद्धा ही रेसिपी त्यांनीसुद्धा बघावी. मी शॉर्ट्समध्ये पण टाकते आणि मोठ्यामध्ये पण असतात कधी कधी रेसिपीज, तर मोठ्यामध्ये पण बघत चला. माझा वॉच टाईम पूर्ण झालेला नाही, तो माझा वॉच टाईम पूर्ण व्हावा अशी माझी इच्छा आहे. तर तुम्ही मोठ्या रेसिपीज पण बघत चला. तर हे बघा, ह्याचं पाणी आटलेलं आहे. तर ह्याच्यावर ना आपण हे बदाम, काजू वगैरे ते टाकूया आणि ते पण मस्त त्याच्यामध्ये शिजवून घेऊया. आता पाणी नाही मी टाकणार, ते पाणी आहे ना त्याच्यातच मऊसर शिरा होणार आहे आपला. तर ही रेसिपीचं नाव आहे शिरापुरी. ही आम्ही लहानपणी मी ही रेसिपी खाल्लेली, माझी आई ना हॉटेलमधनं आणून द्यायची. म्हणजे आमचं छोटंसंच तिथे खाली असं हॉटेल होतं, असं हायफाय हॉटेल वगैरे नव्हतं, साधं सिंपल गरिबांसाठी हॉटेल असं होतं ते, गरिबांचं हॉटेल. त्या टायमाला काय आमची एवढी परिस्थिती नव्हती, पण कधीतरी खाऊसं वाटलं ना मग ते शिरा आणि पुरी नाश्त्याला आई आणून द्यायची आणि पुढे कामाला जायची. तर ते नाश्ता करायचो आम्ही. तर ती मला आता आठवण झाली, चला म्हटलं आज आपण शिरापुरी <coughs> बनवूया, पिवळा शिरा. तर ही आज मी रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी छान वाटली म्हणून. बघा, असं मस्त शिरा असा.
तर हे बघा, आता एकीकडे आपण पुऱ्या करून घेऊया. तर ही रेसिपी शिरापुरी आहे ना, म्हणून आता एकीकडे मी ह्या पुऱ्या करून घेते. पुऱ्यासुद्धा जास्त नाही केल्यात, कारण शिरापुरी म्हटल्यावर घरात गोडधोड जास्त कोण खात नाही. मग मला एकटीसाठी जर मुलीने खाल्लं तर ती खाल्लं तर खाल्लं, मिस्टर तर गोड खाणारच नाही. ते सकाळी गेलेत मच्छी घेऊन डब्याला. तर हे म्हटलं आज अक्षय तृतीया आहे, तर आपल्याला व्ह्युअर्सना दाखवूया रेसिपी, त्यासाठी मी बनवलं. आणि पहिला देवाजवळ पुऱ्या आणि शिरापुरी देवाजवळ पहिला ठेवलं, पहिला मान देवाचा. तर आता हे बघा, एकीकडे आपल्या पुऱ्यासुद्धा रेडी होत आहेत. तर आपल्या पुऱ्यासुद्धा तयार होत आहेत. हा बघा, टोपला मी त्या दिवशी नवीन आणला. रेवसला गेलेलो ना मांडवा बीचवर, तेव्हा तिकडे येताना तो टोपला मी नवीन घेतला. आता ही बघा, एकीकडे भजी टाकते आणि ही भजी आहे मेथीची भजी. तर गोडसुद्धा खायचं आणि कडूसुद्धा खायचं. तर ही मेथीची भजीसुद्धा मी एकीकडे बनवलेली आहे. तर बघा, आपली मेथीची भजीसुद्धा आता रेडी होईल आणि मग खायला तयार आहे. तर या सर्वांनी खायला आज अक्षय तृतीया निमित्त नवीन काहीतरी मी बनवले शिरापुरी, तर या खायला. बघा, अशी एकीकडे मस्तपैकी भजी शिजते.
तर बघा, आता आपली डिश रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, या खायला. अक्षय तृतीया विशेष शिरापुरी आणि भजी बनवली आहे बघा. या खायला.